ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज एक सौ सात दशमलव आठ। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे N.Ujwala आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील दुर्वांची आजी ही कथा ऐकणार आहोत. श्यामच्या घरी श्यामची एक दूरची आजी राहत असे. तिचे नाव द्वारका काकू. श्यामचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहायला आली. तिचे शेतभात होते, त्याची व्यवस्था श्यामचे वडील बघत. श्यामच्या वडिलांवर तिचा लोभ होता म्हणून ती तिथे राहत असे. या आजीचे नाव सर्वांनी दुर्वांची आजी असे पाडले होते. चातुर्मासात बायका देवाला दुर्वांची लाखोली वाहतात. कोणी पार पारिजातकाची लाख फुले वाहतात, कोणी बटमोगऱ्याची लाखोली वाहतात, असे चालते. जिला दुर्वांची लाखोली वाहण्याची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडायला बोलावते व त्यांच्या मदतीने लाखोली पुरी करते. श्यामची आजी या कामासाठी नेहमी तयार असे. तुका म्हणे व्हावे सत्यधर्मासाह्य, चांगल्या कामाला नेहमी मदत करावी. चांगल्या कामात कोणाला निरुत्साह करणे म्हणजे मोठे पाप आहे. घातलिया भय नरका जाणे हे काम होणार नाही, तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकात जातो. सत्कर्म सिद्धीस जावे म्हणून सर्वांनी झटावे. श्यामची आजी कोणाही बाईसाठी दुर्वा खुडायच्या असोत तेथे हजर. त्या कोणी जर विचारले आजी कोठे आहे तर सगळ्यांनी सांगावे गेली दुर्वांना. असे करता करता त्या आजीचे नावच मुळी दुर्वांची आजी असे पडले. सर्वजण मोठे झाल्यावरही तिला दुर्वांची आजी असेच म्हणत असत. दुर्वांच्या आजीमध्ये अनेक गुण होते. उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ती तपेल्याने पाणी घागरीत भरी व श्यामची आई वर ओढून घेई. रात्री ती शेतावर एकटी राखण करी. एकदा तिने चोर पकडले होते. तिला भीती ही वस्तूच माहिती नव्हती. तिला अंगारा मंतरता येत असे. मुले आजारी पडली, गुरे एकदम दूध देईनाशी झाली तर आजीकडे अंगारा घ्यायला अनेक लोक यायचे. गुराच्या अंगाऱ्याबरोबर पेंडीचा तुकडा आणायचे. तो मंतरलेला पेंडीचा तुकडा म्हशीला व गाईला खायला द्यायचा. दुर्वांच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगले लावता येत असे. कोणाचे पाय वळत असले, पोट दुखत असले, पाठीत कळा येत असल्या तर दुर्वांच्या आजीला तेल लावायला बोलवणे यायचे. तिने चोळले की गुण यायचा. तिच्या हातात जणू धन्वंतरी होता. श्यामचे डोळे बिघडले होते तेव्हा श्यामच्या तळपायाला ती रोज गाईचे दूध चोळायची.
दुर्वांच्या आजीजवळ सर्व प्रकारचे बी बियाणे असायचे. तिच्याजवळ एक मोठे नळकांडे होते. त्यात भेंडी, पडवळ, सहस्त्रफळी, दोडका, चिबूड, काकडी, कारेती सर्व प्रकारचे बी असायचे. सोंगट्यांनी किंवा कवड्यांनी खेळण्यात ती पटाईत होती. कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाटसुद्धा ती जमिनीवर किती आखल्यासारखे काढायची. रेषा सरळ असायच्या. मंगळागौर वगैरे असली म्हणजे दुर्वांची आजी तेथे असायची. मुलामुलींना नाना प्रकारचे खेळ खेळायला ती लावायची. आगीन पासोड्याचा खेळ तिच्या आवडीचा. या खेळात मुले पांघरुणात लपवायची असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपवलेली आहेत त्यांची नावं सांगायची. आजी सगळ्यांना लपवायची. लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगायची, जरा लहान हो, अंग चोरून घे. लपणारा लहान असला तर ती त्याला सांगे, जरा मोठा हो. हेतू हा की ओळखायला कठीण जावे. हा खेळ मोठा गमतीचा. दुर्वांच्या आजीला देवादिकांची तसेच देवावरची कितीतरी गाणी येत असत. दशावतार, चिंधी उषाहरण, पारिजातक कितीतरी गाणी तिला येत. दुर्वांच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरण्याचे काम असे. लहान मुले असली तर ती खेळायची, हेही तिला काम असे. त्या दिवशी श्यामच्या घरी भाजणी करायची होती. भाजणी दळताना जाते जड जाते. आजी हात लावील ह्या भरवशाने श्यामच्या आईने भाजणी करण्याचे ठरवले होते. परंतु आजी जरा लहरी होती. आदल्या दिवशी तीच म्हणाली होती, उद्या करू हो भाजणी. परंतु उजाडत आजीला खऱ्यांकडून बोलावणे आले. खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते. मधून मधून ती त्यांच्याकडे जात असे. बाकी आजी म्हणजे गाव आजी होती. सर्वांकडे तिचा घरोबा व सारी जणी तिला बोलवीत असत. खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते म्हणून आजीला तिकडेच जेवायला वगैरे व पापड घालण्यास बोलवण्यासाठी तो मनुष्य आला होता. आजीने त्या माणसाला येते तुझा असे सांगून पाठवले. श्यामच्या आईला राग आला. आता भाजणी कशी होणार? जाते कसे ती एकटी ओढणार? आई आजीला म्हणाली, तुम्ही जाणार तेथे भाजणी कशी होईल? मी काय पत्कर घेतला आहे का तुझ्या कामाचा? वा वा ग, म्हणे भाजणी कशी होईल, माझ्याने नाही ओढवत जाते, समजलीस? आजी मोठ्याने बोलू लागली. श्यामच्या आईलाही चेव आला. संतापली ती. म्हणे ओढवत नाही, तुम्हाला लोकांकडे काम करायला शक्ती आहे, घरी तेवढे हात मोडतात. साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना, परंतु येथे हात लावतील तर शपथ. येथे काम कराल तर जशा बाटाल, येथे जरा हात लावायला हात दुखतात आणि अये गो बया गो, परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल, कमरेवर हांडे घेऊन पाणी भराल, ढोंग आहे सारे तुमचे ढोंग.
हो, करणार लोकांकडे काम करणार. तू कोण मला बोलणार? मी का तुझ्या घरचे खाते आहे? माझे शेत आहे. तू मला यशोदे असे बोलत जाऊ नकोस, ते माझ्या कामा येणार नाही. म्हणे लोकांकडे कामं करतात. तुम्हाला असतील लोक, मला नाही कुणी लोक. जशी तुम्ही तशीच खऱ्यांकडचीही. ढोंगी कोणाला गं म्हणतेस? असले नव्हते बाई कधी कोणाचे ऐकून घेतले बोलणे. फारच शेफारलीस तू. आजी भांडू लागली. मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून? मी तयारी केली, जाते धुवून ठेवले, परंतु आयत्या वेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच. दुसऱ्याला तोंडघशी पाडता येते तुम्हाला. आम्ही मेले मरमर करावे तर तुम्ही जरा हातही लावू नये का? श्यामची आई म्हणाली. मी का हात लावीत नाही? शर्थ आहे बाई तुझ्या बोलण्याची. नाही जात खऱ्यांकडे हो. तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात. जगाने चांगले म्हणावे म्हणून मी हपापले होय. बाई तू चांगले म्हण. मित्रांनो, पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसूद असतात. दुसऱ्याकडे ते चार धंदे करतील, परंतु घरी इकडची काडी तिकडे करायचे नाहीत. लोकांच्या स्तुतीला, बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लालचावलेला असतो. घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो. हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते तर स्वार्थामुळे असते. वाहवा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय. श्यामच्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडे तथ्यही होते. श्यामची आई व आजी यांची भांडणे अशी नेहमी होत असत. ते काही नवीन नव्हते, परंतु त्यांचे भांडण फार वेळ टिकत नसे. मध्येच आलेले ते वादळ असे. परस्परांच्या मनात जमलेले विष ओकून ते बाहेर पडे. घाण बाहेर निघून जाई व पुन्हा मने स्वच्छ होत. वादळ येते ते शांत होण्यासाठी येते. रोग येतात ते शरीरातील घाण जाळण्यासाठी येतात व मरण येते ते पुन्हा जीवन रस देण्यासाठी येते. श्यामची आई शांत झाली, बोलेनाशी झाली. आजीने थोडा वेळ सुरूच होते मधून मधून, लोकांकडे म्हणे काम करतात, माझे हात, मी वाटेल तेथे काम करीन, तू कोण माझ्यावर लादणार, सक्ती करणार, तुला का माझा हेवा, मला लोक बोलावतात तर तुला का मत्सर. श्यामच्या आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले. थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली, मी चुकले हो, बोलू नये ते बोलले. तुम्हाला मी कोण बोलणार, तुम्ही किती मोठ्या. परंतु अलीकडे या साऱ्या दगदगीने, काळजीने व दुखण्यांनी मी अगदीच वेंगले आहे. मला नाही राहत मग सुमार. भान जणू मी विसरते. मी मग कोणाला बोलते याची शुद्धही मला राहत नाही. मेले असले जगून तरी काय करायचे? चुकले हो. जगून काय करायचे? असले अभद्र काय ग बोलतेस? तुझी पोरे बाळे आहेत अजून लहान. तू नाही जगलीस तर त्यांचे कोण करील? पुष्कळ जग. मुलाबाळांची लग्ने होऊ देत, सुना घरात येऊ देत, वेडेविद्रे नको बाई मनात आणू. अगं तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो, मागाहून वाईट वाटते, आजी म्हणाली.
तुम्ही जा खऱ्यांकडे, येते म्हणून कळवले आहेत तुम्ही तर जा. भाजणी उद्या होईल. तसेच जाते धुतलेले ठेवले म्हणजे झाले. वरती दुसरे काही दळले नाही की झाले. तुम्हाला आज चहा देते करून, म्हणजे दम नाही लागणार. आज गारवा आहे बाहेर फार. श्यामची आई गोड बोलली. अलीकडे घरात चहाची पूड असे. कधी कोणी आजारी असले, कोणाला दमा लागला तर श्यामची आई चहा करून देई. तिने दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला. आजीचा राग गेला. आजी खऱ्यांकडे जायला निघाली व जाताना म्हणाली, जाते ग यशोदे, रागावू बिगावू नकोस हो, मनात काही धरू नकोस. तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले. कशा झाल्यात तरी तुम्ही वयाने मोठ्या, मी तुमच्या सुनेसारखी, लेकीसारखी. माझे बोलणे पोटात घालीत जा, श्यामची आई म्हणाली. आजी गेली व आई घरकाम करू लागली. मित्रांनो, श्यामची आई म्हणजे निर्दोष नव्हती. दोष कोणात नाहीत, चुका कोण करत नाही. निर्दोष फक्त एक परमेश्वर. बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगन्माऊलीसमोर जावायचे आहे. चुका हे मानवाचे भूषण व क्षमा हे देवाचे भूषण. श्यामची आई चुका करी पण सावरून घेई. चुका करण्यातच ती ऐट मिरवीत नसे. बालमित्रांनो, आपली दुर्वांची आजी ही गोष्ट या ठिकाणी संपलेली आहे. चला तर मग उद्या भेटूया एक नवीन कथा घेऊन.